झोप ना हो ना.
हात लाव.
जा दीदी, जाणं दीदीला चार्जिंगला लावेल लाव. जाय. जाणं.
जाय दे ते काय. अरे बाप.
काय नाही एवढं.
चला सस, चला लाईव्हवर चला, चला पटापट लाईव्हवर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आल्याने सबस्क्राईब करा.
कुठे गेला हा?
सू करू आला.
काय?
हम्म.
काय? जाऊ जाऊन झोप ना. अंगावर देऊ का?
ती बहीण आली,
आता कल्ला नको बा.
जान्हवी आली बापा लाईव्ह. जान्हवी अभ्यास नाही करत काय?
जान्हवीला मला लाईक दे म्हणा.
एक लाईक तर दे. हो जान्हवी, फक्त ही आहे की हाय हाय फाटून देते फक्त बस. काय चालू आहे? काहीच नाही, अंग शेकू राहिलो आम्ही का. हा दिला गड्या लाईक. सागर पातोळे नाही. काय नाही, काय चालू आहे?
जेवण झालं नाही.
नाही नाही काय आहे नाही, मला नाही समजलं काय आहे तर नाही.
काहून हो जान्हवी, हळवतो ना.
मजा पाहू राहिली त्यानी. काय करू राहिले? काय काही पडते काय असं राहणार रे बा. बसता येते का हो तुले? काळ्या टपकायच्या
हो ना.
बस नशी मी काळ्या टपकायच्या.
बाप्पा रे. जान्हवी.
हे काय तिला तिला जेवण झालं, जेवण झालं का? काय तिला
बोला
नाही बोलली बाबा आता कोणासोबत.
मॅडम.
कोणाला कोण आहे कोणाला
बहीण
मग बोलतो मग.
मग बोलतो म्हणतात ते.
घेणं बोल ना.
आणा का दे दे ये ये.
बोला मग. त्यानं फोन लावला म्हणून म्हटलं की Live आहे वाटते.
हॅलो. <coughs> काही नाही वा. <laughs> काही नाही ना वा. हाव का? <laughs> बरं, रेंज आल्यावर पाहिजे मग. जेवली? आ हा, परवाच्या दिवशी. हा. काही नाही, जराशाकच बोलल्या मग ठेवून दिलं. ताले वाजले होते 10. जान्हवी संग बोल ना. हा.
काय म्हणते ज्याने बाप्पू जेवण झालं काय?
जेवण झालं का?
नाही, आता जेवतो आम्ही.
बरं, ठेवतो मग. हा.
मासवाय भाजू राहिलो बोंबील.
<coughs> काय वा? हा.
चला, नवीन कोण कोण आहे सबस्क्राईब करा.
नाही, कोणीच तर नाही <laughs> वातडच.
सबस्क्राईब करा, नवीन आले ना त्यांनी. हो का? हो.
जान्हवी काय जेवली वा?
जय भीम हो शिरसाट काका.
<coughs> जय भीम.
निरंजन.
काका जय भीम. काकू कशा आहे? जेवण केलं काकू ना? सागर पातळे जान्हवी.
हा
हा, जेवण केलं.
बाबा चिकन.
<coughs> चिकन जेवली का जान्हवी तू? बापा रे.
काका जेवले का? अंबुरे काका. <laughs> लाईक कर ना काका चॅनलले. विशाल कांबळे.
काही नव्हता, खाली होता गिलास.
<laughs> काही दिसला बापा तुम्हाला गिलास? <laughs> शॉर्ट
हम्म.
होत होत म्हणून तर अंगात आली माया.
तुम्ही काय जेवता? आम्ही भाकर चटणी, चटणी भाकर.
व हिरव्या मिरच्याचा ठेसा पोळी. <chuckles> बस जान्हवी तुले तर तुये बरं आहे बिचारे, चिकन खातो तू. <chuckles> आम्हाला चिकन काही चालत नाही बाई, आम्हाला पाहिजे मिरच्याची चटणी.
जेवण झाले ताई काकू.
अभ्यास करते ताई. बापा रे, काकू अभ्यासही करतात का?
काकू अभ्यास करते ताई.
<laughs> एक एकच सरप्राईज देता काका तुम्ही तर.
सागर पातोळे हा.
<clears throat> हाव म्हणते हाव. <chuckles> स्वप्नील भाऊ आले. हाय स्वप्नील भाऊ, जेवले का? <chuckles> मंगाले टेन्शन मध्ये होते बापा तुम्ही दुपारी. <laughs> गोटच नाही घेत जा. <coughs>
पराठ्या नाहीत का हो तिथे? टाकू पाहिजे काय धुपट होईन का अजून?
या मग आमच्या घरी. जान्हवी त्या घरी कायले बोलावतो आम्हाला <chuckles> जेवण करायले? जाऊ दे आता आम्ही जेवलो. ऑनली सबस्क्राईब मूळ का केलं?
जाऊ दे आणले मोड का केला?
बरं ना, आपले आपले लोक लोक भलकाही कमेंट करतात मग. <laughs> आम्हाला लागते भेव. <chuckles> <clears throat> चिकन खायला या म्हणते बाई जान्हवी.
काय म्हणते? खाय आली. पुरी इंग्रजी शिकेला गड्या पोरगी पुरी गळा लिहिते.
मग जान्हवी पायवा त्या बापूले, ते बापू म्हणतात लयच इंग्लिश शिकेल आहे म्हणतात जान्हवी. <chuckles> काकू झोपतो म्हणते.
काकू झोपते म्हणते ते सांग बरं काकूला ताई.
झोपू द्या ना काका.
9 वाजू राहिले.
मग काकू दिवसभर काम करत असतील, आता अभ्यासही करत असतील जरासा. <clears throat> Janhvi काय म्हणते? हा मग जान्हवी जेव बाई, आम्ही जेवलो बाप्पा.
जेवता जेवता बोल जान्हवी.
जेवण करता करता बोल राहिली ते. हो पक्क्यात.
पळवून लावतो त्यांना, तुझे सबस्क्रायबर कसे वाढणार? बरं बरं, सबस्क्राईब मुळे बंद सकाळपासून.
तुमचे जेवण झाले का? हो हो हो.
हो काका, आमचं जेवण झालं, लय वेळचं झालं. तुमच्यासोबत बोलायला या लागते तर आम्ही लवकर अटपतो जेवण खावण. स्वप्नील भाऊ, आता एक लाईक कर ना. बदल बदल म्हणतात, आता नाही बदलतायत ना सबस्क्राईब मोड. सकाळी बदलू आता. बदलते आता नाही बदलतायत ना सबस्क्राईब मुळे. स्वप्नील भाऊ म्हणतात तसं ठेवू नको, सबस्क्राईब अशानं कसं वाटते. <clears throat>
काय थंडी नाही का तुमच्या इकडे?
इकडे नाही, त्या इकडे आहे का जानी थंडी?
नाही.
आमच्या इकडे नाही बिचार. <laughs> दे बरं पाठवून मुलची थंडी तिकडून.
हे काय खूप
घाबरतेस?
घाबरतेस.
<laughs> काय करता बाबा, भेकाळी सव मी. <laughs> जान्हवी म्हणते ह लेस मोठा ह दिला हो जान्हवी ते.
आहे माझं. प्रश्नाचे उत्तर देत नाही नाही तुम्ही.
<laughs> काय काका,
<laughs> येतच नाही तर काय करा.
हा? आम्हाला लय खराब वाटते काका तुम्ही तसं म्हटलं की. <laughs> पण जाऊ द्या, तुमच्या इकडून लय आम्हाला काही काही माहिती माहिती भेटू राहिली बरं. <clears throat> जे काही शाळेत नाही शिकलं ते तुमच्या इकडून शिकायला भेटू राहिलं. <clears throat> Janhvi जेव बा, चिकनची भाजी जेव काळजी ना. जान्हवी हो, आमच्या इकडे लय थंडी आहे बिचारे.
बरफ पडला आमच्या इकडे बरफ.
<laughs> स्वप्नील भाऊ म्हणतात लोकेश गेला वाटतं. स्वप्नील भाऊ अजून बाप्पा तुम्ही ततीच थांबेला.
काय बरं आहे.
<laughs> स्वप्नील भाऊ असतील ना ते पोलिसात, काय सांगताय ते?
थांबलं हे काय म्हणते, माझं जेवण झालं.
बापा रे जान्हवी, ते बोलता बोलता जेवण झालं का? जेवली का नाही काही?
म्हणते माझं जेवण झालं.
<laughs> माझं वर आली हो जान्हवी तू. माय म्हण. जान्हवी, आपल्या भाषेला आपण सरमलं नाही पाहिजे. मी सरमतो का पाय बर?
खोटं बोलतो तू. सागर बोलतो मी तुमच्या जेवण विचारलं.
विचारले. बरं, जान्हवीनं आमचं जेवण विचारलं झालं का नाही तर, पण लाईक एकच दिला व जान्हवी त्या. स्वप्नील भाऊ लाईक द्या ना एखादा, काका एखादा लाईक कर ना लाईव्हले.
लोक तरी येतील पटापट, लोक पण नाही येऊ राहिले असं काही.
सबस्क्राईब मोड लावलं तुम्हाला. नवीन नवीन लोक जुळले की करत असतील सबस्क्राईब, आपण म्हटलं की करतात ते. <clears throat> हाय जान्हवी, हाय.
माचीस घे ना.
घरात.
आणि त्यातून ते.
हॅलो जान्हवी, एक करून पहा सबस्क्राईब बिना मोडचं करून पाहतात.
बरं.
सांगून आपण थांबणार.
राहू दे तसंच करतो होते ते पाहतो ना.
हा नारायण, मी केलं लाईक. काय जेवलीस?
जाते रे.
हा तसं ते.
आतून होत असेल कुठून.
बरं जाऊ दे आजच्या दिवस.
आमची नात पूर्ण संविधान वाचून काढलं, आठवीत आहे आता. बुद्ध आणि त्यांचा धम्म पूर्ण वाचलेला आहे आमच्या नातीनी. बाप.
काका तुमच्यासारखे आप्पाजी भेटले ना त्याले, मग काही विषय आहे का? तुमच्या पावलावर पाऊल टाकतील ते. स्वप्नील भाऊ म्हणतात काय जेवलीस आज? भाऊ काय सांगू तुम्हाला, जेवण काय जेवली.
भैया काय काय भैया जी भाभी जी प्लीज भाभी जी दस अरे भाई कोण आहे तर चलो आज.
<laughs>
मुंगी टाकली असती रे जावा पकडली दिली काढून.
बरं आणि दूरच गाव आहे ना, दुपट आला तर तिकडेच बाजून झाली.
हम्म. काका तिकडे चुलगिल पेटवायला भेटते.
सागर पातोडे. काय आहे का ही हीच करते का ही? हा हा हाय होय काय?
हाय होय ना होती. <laughs> हाय चांगलं पाठव हे म्हणतात हीच करतो का?
काहीच नाही बोल रही.
बोल ना, लय मोठं बोल यायचं संग. जेवण झालं का सांगा तिले डबल डबल. हो जेवण झालं म्हणतात ते. लय मोठे प्रश्न विचारता येले. तब्येत कशी हाय, आज सकाळी काय जेवले, आता काय जेवले, असं विचार.
जेवण झालं काय? हो झालं झालं जेवण, आत्ताच जेवलो.
स्वप्नील भाऊ
आमच्या खानदानी सर्व विचारवंत लोक आहेत दादा ताई.
आमच्या बापा रे, लयच चांगलं झालं बापा काका तुमचं तर. खालचा पाया मजबूत असला की सबन बरोबर असते काका. मेन पाया हा ना तुम्ही. <coughs> संस्कारच तर मेन असतात, नाही तर काय कामाची गोष्ट आहे. स्वप्नील भाऊ कुकडे गेले दिसून नाहीत राहिले. स्वप्नील भाऊ
गेली Live बिचारे.
<laughs> नाही हो बापा थांबा.
बापू जीवन नाही केलं का?
असं उलट तिलट विचार.
जीवन नाही केलं का?
जेवण
नाही, जीवन नाही केलं, जेवण केलं म्या. मगा मगा तुमचा आवाज येत नाही.
आवाज येत नाही. अहो मीच बडबड करू राहिली.
बरं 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 बरं. हे काय आता आवाज तर लय मोठा आहे, आता स्पीकर ऑन असतं करायला लागेल.
एक प्रश्न करू का?
अवघड आहे.
विचारा, फक्त उत्तर दे जा काळजी नाही तर त्यातच जीव राहते माया सारा.
हो का? जान्हवी म्हणते हो का?
हो.
मगाच जेवण केलं का? काका विचारा, प्रश्नच विचारा. पण स्वप्नील भाऊ काय माहित कुठे गेले. स्वप्नील भाऊ एक तर कमेंट करा, हा की नाही मला माहित तर पडू द्या.
9:15 झाली. कुणालाही विचारूच्या जमणार नाही.
विचारला तर जमणार नाही. बरं आता पाहू ना, जमला तर जमला, नाही तर तुम्ही हायच पाठीमागं आमच्या. तुमचा पाठीमागं हात आहेच तुमचा. पण तुम्ही लाईव्हवर आले की एक तरी प्रश्न असा वाटते की ऐकाव तुमचा. नाही येणार लेकाचं. 5 लाईक दिले कोणाला काय माहित.
असं आहे का? अशा आहे का? काय म्हणते? हो का? असं आहे का? असं आहे.
हा हो का, असं आहे का?
हो, असंच आहे. जाळ करून बसलेले का?
<laughs> जाळ करून बसलो आम्ही, जाव करून बसलो चुलीपाशी. म्हणून तर म्हटलं तुम्हाला तिकडे तुम्हाला चुलीपाशी बसायला भेटते का? बादल तायडे एक लाईक केलं का? हा जेवण झालं का म्हणतात बादल तायडे. हो आमचं जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? बादल तायडे लाईक करा चॅनलले.
नाही, आम्ही घरातच बसतो.
<laughs> आमचं बरं आहे की नाही काका इकडे? <laughs> पण तुम्ही एवढी मोठी 22 एकर जमीन सोडून तिकडे गेले नाशिकले, मग वावर कोण पाहिजे तुमचं?
नाही, आम्ही घरात बसतो. जानी गेली का जाने?
जान्हवी थकली वाटते बोलू बोलू आता. हाय हाय करू करूच थकली ते. <laughs>
मोठे भाऊ आहेत ना जमिनीत, ना जमीन करतात. मोठे भाऊ आहेत त्याचे जमीन आहेत.
हाव का? म्हणून तुम्ही निस्काळज्या. जंगल कमळ्या देऊ नका.
आली आता काय करू बाप्पू.
थंडी नाही.
काय थंडी आहे ना, थंडी नाही वाजत का तुम्हाले?
<laughs> थंडी नाही वाजत का तुम्हाला? <coughs> अव जान्हवी, थंडी आमच्या इकडे लय आहे, तुमच्या इकडे तरी कमी अशीन.
थंडी तर लय आहे बापा इकडे आमच्या इकडे.
पाय ना, आम्ही चुलीपाशी बसलो. तुला जावन धुपट दिसून नाही राहिला काय? हो हो का म्हणते जान्हवी, हो का?
आपल्याला काय झोपली काय ज्याने आता लोक बोलली नाही.
<coughs> आम्हाला वाटलं तू लय वेळची नाही बोलू राहिली बिचारी. <coughs>
बागायची जमीन नाही, कोरडवाहूच आहे आमची जमीन, असं आहे म्हणतात काका म्हणतात.
हाव का? काका, तुम्ही 22 एकर जमीन पण लयच टिकून ठेवली.
हे काय म्हणते?
म्हणून विचारलं तिनं.
म्हणून विचारलं असं आहे का नाही म्हणून.
म्हणून विचारलं तिनं.
marathi त लिहित जाय ना, आम्हाला समजून राहिला इंग्रजी असतं.
नाही व, तू लिव, मी हवा ती बसेल. <coughs>
सागर पातोडे.
लिव ना, तू काय काय पाठवत तर लिव लिव. तुला झोपूच नाही देत आज, झोपूच नको तू. <laughs> मी चॅनल बंद केल्याशिवाय झोपूच नको तू आज. बोल किती बोलत तर. अभ्यास केला त्या आज जान्हवी? अभ्यास तर लय दिला.
आता कोमलताई संग बोलत होती.
हाव का? काय म्हणते कोमलताई? काय बापा स्वप्नील भाऊ, आम्ही किती वारखोडचा आवाज देऊ राहिलो तुम्हाला. आता म्हणता हाय. <laughs> पाहू राहिलो आम्ही, लय वारखोडचे दिसून नाही राहिले. <clears throat> हा म्हणते जान्हवी, हा.
अजून टाकलं काही नाही,
<laughs> काही नाही.
काही नाही.
<clears throat>
तुम्ही मस्तीला मला तुम्ही सांगितलं आहे नाही नाहीसा. आमच्या गावात आमचं घर सुखी आहे. हो का? मस्त आहे मग बापा. खामगावात म्हटल्यावर काही वांदाच नाही.
मी सांगितलं ऐकत नाही का? त्याचं म्हणणं आहे की ते सबस्क्राईब काढून टाक. <clears throat> मोड. निरंजन काका म्हणतात आमच्या गावात आमचंच घर सुखी आहे. हो का काका? बरं, चांगली गोष्ट आहे.
मला marathi जमत नाही बाबा रे.
<laughs> जान्हवी, <clears throat> थांब जान्हवी हा.